मोठा जे जमाव झालेला आहे, हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये असाच प्रकारचे आंदोलन सुरू आहे. शांतीपूर्ण मार्गाने आम्ही आंदोलन करत आहे, कारण लोकांमध्ये रोष आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे खुलेआम अशा प्रकारे मशिदीमध्ये जाऊन जे तोडफोड करण्यात आलेली आहे, ज्याचा काही अतिक्रमणाशी संबंध नाही आहे. आज आम्ही बोललो नाही तर उद्या कोणत्या दुसऱ्या मशिदीला ते टार्गेट करते, म्हणून त्याचा निषेध दर्शवण्यासाठी आम्ही शांतीपूर्ण मार्गाने इथे आलेलो आहोत.
बरोबर, मोठी गर्दी होते, बरेच मुस्लिम बांधव, वेगवेगळ्या संघटना पण सहभागी झाले
आहे. कारण काय आहे की आम्ही सांगितलेलं आहे की या देशामध्ये फक्त मुस्लिमांनी याचा विरोध करायचा असं नाही आहे. या देशामध्ये राहणारे अनेक असे सेक्युलर नॉन मुस्लिम्स आहेत ज्यांनी रस्त्यावर येऊन हे सगळं थांबायला पाहिजे.
सगळ्या संघटना एकत्र येऊन हा विषय इथे थांबवला पाहिजे, यासाठीचा प्रयत्न केला गेला पाहिजे असं म्हणतात आणि दुसरीकडे तुम्ही आंदोलन करता असं तुमच्यावर आक्षेप घेतला जातो.
ज्यावेळी हे जे होतं, हे जे मशिदीवर हल्ला होत होतो, मुसलमानांच्या घरावर हल्ला होत होतो, हे सगळे लोक आपल्या घरामध्ये लपून छपून बसलेले होते. 3 दिवसानंतर तुम्ही बाहेर येतो आणि मला सांगतो की शांतता राखा. त्याच दिवशी तुम्ही बाहेर पडले असते तर हे प्रकरण झालंच नसतं. पोलिसांनी आपली जबाबदारी पार पाडली असती तर हे प्रकरण झालंच नसतं. माझ्यावर बोट दाखवायचं लाज नाही वाटती आपल्याला की माझ्यावर बोट दाखवतो तुम्ही? कुठे होते पोलीस प्रशासन? सगळ्यांना माहित नाही होतं का की हे काय चाललेलं आहे? तुम्ही मशिदीमध्ये जाऊन अशा प्रकारचे जाळपोळ करत आहे आणि तुम्ही मला सांगता की गप्प बसा, काही आंदोलन करू नका. आज एक मशिदीवर झालेलं आहे, उद्या आमच्या शेजारची मशिदीवर हल्ला करतील ते गुंड लोक.
आता आणखी एक मुद्दा समोर आलाय की जे अतिक्रमण हटवण्यासाठी मोहीम हाती घेतली होती त्याला कोर्टाने स्टे दिलेला आहे.
आमचा अतिक्रमणाशी काही संबंध नाही. हे मोर्चा जे आहे ते गजापूर गावामध्ये जे मुस्लिमांच्या घरांना काही अतिक्रमणाशी संबंध नाही होता, या मशिदीचा अतिक्रमणाशी काही संबंध नाही होता, त्याला कशाला टार्गेट करण्यात आलेला आहे? अतिक्रमण करायचे आहे नियमाप्रमाणे काढा. तुम्ही काय तलवारी घेऊन आम्ही हे सगळं करणार आहे का?
तुम्ही तुमच्या याच्यासाठी हे आंदोलन करता, पण दुसरीकडे राजकीय दृष्ट्या याला अधिक महत्व दिलं गेलं जाते. दुसऱ्या पक्षामध्ये वेगळे पक्ष आता उभे राहिले.
काय आहे की मी आपल्याला सांगतो, महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, दुसरे पक्ष जे आपल्याला सेक्युलर म्हणतात ते जेव्हा निवेदन द्यायला गेलेले आहे, मला दाखवा तुम्ही एकही नॉन मुस्लिम त्याच्यामध्ये आहे का त्यांच्या पक्षाचा? म्हणजे जेव्हा तुमच्यावर वेळ येईल तर कोणीही तुमच्या बाबतीत बोलणार नाही, उभे राहणार नाही की तुम्ही तुमचं बघून घ्या. निवेदन देताना दाखवा मला, दाखवा मला NCPचे किती नॉन मुस्लिम लोक तिथे आहे, काँग्रेसमध्ये किती नॉन मुस्लिम लोक तिथे निवेदन देताना उभे आहे.
या प्रोटेस्ट नंतर ओके, या प्रोटेस्ट नंतर न्याय मिळेल असं तुम्हाला वाटतं का?
ते काय आहे की आमची एक लिमिट आहे. आम्ही सरकारला प्रशासनाला एक इशारा देण्यासाठी इथे आलेले आहो. हे सगळे धंदे बंद नाही झाले तर तुम्ही आम्हालाही कमजोर समजू नका.
ओके,
स्पष्टपणे सांगतो मी, तुम्ही आम्हालाही कमजोर कोणत्याही परिस्थितीमध्ये समजू नका.
हा,
तुम्ही माझ्या घरावर हल्ला केले मी बर्दाश्त करेल, पण माझ्या मशिदीवर हल्ला केले तर मी कदापि सहन करणार नाही.
म्हणजे हे इशारा आंदोलन आहे सरकार.
सगळ्यांना ते जे मुसलमानांच्या मत घ्यायला फिरत होते ना त्यांनाही
तुमच्या पाच मागण्या काय आहेत, तुम्ही काय मांडणार आहे?
पोलिसांवर कारवाई व्हायला पाहिजे. जे तिथे होते, जे जे आरोपी तिथे सापडण्यात आलेले आहे, जे जे CCTV footage मध्ये दिसत आहे, पुण्याहून कोण आलेले आहे, दौंडमधून कोण आलेले आहे, साताराहून कोण आलेले आहे, कोल्हापूरचे कोण लोक आहे, ते सगळ्यांवर कडक कारवाई व्हायला पाहिजे. या मागणीसाठी आम्ही आलेलो आहोत.
सर, तुम्ही आता शाहू महाराजांचं पुस्तक घेऊन या ठिकाणी आलात, याचा नेमका अर्थ काय?
छत्रपती शाहू महाराजाचे वंशज म्हणणारे संभाजी महाराजनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं. मी हे पुस्तक वाचलेली आहे की शाहू महाराज कशा प्रकारे सर्व जाती धर्माचे लोकांना सोबत घेऊन काम करायचं आणि हे यांचे वंशज म्हणणारे, आपल्या नावापुढे छत्रपती लावणारे, हे अशा प्रकारचे हिंसक आंदोलन करणार तुम्ही. मी तुम्हाला हे पुस्तक पाठवणार आहे, मी वाचलेले आहे. संभाजी महाराज, शाहू महाराज, आम्ही तुमचा आदर करतो, पण हे पुस्तक एकदा तुम्ही पण वाचा, कारण विसरलं असेल तुम्ही की तुमचे जे हे होते शाहू महाराज पूर्वज, त्यांचे
काय मुद्दे असा कुठला मुद्दा आहे त्याच्यात त्यांना अंतर्मुख करणारा आहे? त्या पुस्तकात असा कोणता मुद्दा आहे की?
कोणता मुद्दा तुम्ही त्यांना?
सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन शाहू महाराजांनी जे काम कोल्हापुरामध्ये केले होते, आज त्यांचे वंशज अशा प्रकारची हिंसा करत असेल तर बहुतेक त्यांना माहित नाही की शाहू महाराजांची परंपरा काय आहे. हे सगळे लोक आपल्या भाषणाची सुरुवात कसा करतो, फुले, शाहू, आंबेडकर.
पण खासदार शाहू महाराज तर तुमच्याच बाजूने आहेत,
म्हणजे याचा अर्थ काय आहे की आम्ही इतकं उल्लू आहे की त्यांचा मुलगा जाऊन तोडफोड करतो आणि 3 दिवसानंतर त्यांचे वडील जाऊन सांगतात की नाही शांतता ठेवा. कसली शांतता ठेवा? त्या दिवस कुठे होते? झोपलेले होते का सगळे?
म्हणजे हे केवळ राजकारण,
मग काय राजकारण?
धर्माधर्मामध्ये ते निर्माण होणार नाही का अशा सगळ्या परिस्थितीमुळे?
कोण करतं? कोण सुरू करतं? सुरू कोण केलेलं आहे? दाखवा आम्हाला एक प्रकरण दाखवा. या कटकट किराडपुरामध्ये राम मंदिरावर जेव्हा हमला होत होता तो कोणी मर्द तिथे आला नाही होता. इम्तियाज जलील होता तिथे, मस्जिद मंदिराला वाचवण्यासाठी आला होता.
पण या सगळ्या मुद्द्यावरून महाराष्ट्रामध्ये वातावरण बिघडणार नाही का? कारण काय हिंदू मुस्लिम, मग ती कुणाची जबाबदारी आहे?
माझी जबाबदारी आहे, तुम्ही माझ्या मशिदीवर हल्ला करणार आणि मी घरात झोपून जाऊ?
गप्प बसू जाके. हा? माझी जबाबदारी आहे, सगळं ठेका मी घेतलेला आहे शांतता ठेवण्याचा. हा?
काय करायला पाहिजे?
तुम्ही जाऊन तोडफोड करणार, तुम्ही जाऊन गोरगरीब मुसलमानांच्या घरामध्ये तोडफोड करणार, लुटन लाठी करणार आणि शांतता राखण्याचं आवाहन मला करणार की तुम्ही शांतता राखा. हा?
सरकारच्या भूमिकेबद्दल काय म्हणणं आहे या सगळ्या प्रकरणावर? सरकारच्या भूमिकेबद्दल
काय हे सगळ्यांना माहित आहे की हे याचा अतिक्रमणशी काही संबंध नाही आहे. हा? हे जे दर्गा आहे विशालगडवर 1702 पासून आहे. आता विधानसभेचं इलेक्शन जवळ आलं, आता तुम्हाला तर दर्गा दिसू लागली. हा? इतकं वर्ष का तुम्ही हात लावले नाही होते? आणि ते दर्गाला कधीही छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराजांनी हात लावले नाही होते. इतिहास वाचून बघा तुम्ही.
तुम्ही असं सांगणार आहात का सगळ्या पक्षाला की हे राजकारणावर घेऊन जाऊ नका, हे तुमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, तुमची अस्मिता आहे?
मी काय सांगणार नाही, ते सगळं बिनडोक्याचे आहे, मी काही सांगणार नाही त्यांना.
जर शाहू महाराजांच्या वंशजांना आता शाहू महाराज पुन्हा वाचणं गरजेचं आहे, त्यांची तत्व समजून.
मी सगळ्या कोल्हापूरचे जे हिंदुत्ववादी संघटना इम्तियाज जलीलने इथे यायला पाहिजे नको. कोल्हापूर तुमच्या बापाची जागीर नाही आहे. शाहू महाराजांचा जे जिल्हा आहे आणि देशामध्ये मी कुठेही जाऊ शकतो, कोणीही मला थांबवू शकत नाही.
कोल्हापूरला जाण्याचा प्लॅन आहे का तुमचा?
आहे 100% जाणार, 100% मी निर्णय घेणार.
कधी जाणार?